Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. तर हा सेकंड पार्ट आहे की मी फिरायला आले आहे रायगडमध्ये, म्हणजे सुधागड पालीमध्ये फिरून झालं आहे. आता मी आली आहे कोलाड साईडला. सो इथला एक डॅम आम्हाला एक्सप्लोअर करायचा आहे आणि मला माहीत नव्हतं, हे अचानक प्लॅन झाला आहे. तुम्ही मागच्या पार्टमध्ये बघितलंच असेल. मी खूप खुश आहे, म्हणजे इतकं छान वाटतंय ना, व्ह्यू बघा, खूप छान वाटतंय. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. सो आता ब्लॉगची सुरुवात झाली आहे. किती छान वाटतंय ना, सगळे पोहत आहेत. माझं पण मन झालंय, पण काय करणार, कपडे वगैरे आणलेले नाही आहेत. सो गाईज, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, मी खूप धमाल केली आहे. तर आता आली आहे मी इथे नदीकडे, थोडंसं फ्रेश होते. <laughs> सगळे पोहायला आले तिथे. हलकासा पाऊस आलाय. पाऊस बघा किती जोरात आलाय. किती छान वाटतंय आणि स्मेल येतोय मस्त मातीचा. हा हा हा, बाबा पण दिसतायत. पाणी भरतंय, कोण कपडे धुतंय, छान वाटतंय. निघावं लागेल आता आम्हाला. तो आता आम्ही सेकंड डॅमवर चाललोय. तर आता आम्ही या रस्त्यावरून आलोय, ॲनवलवरून. सो आता आम्ही चाललोय डोलवालला, ह्या साईडला, राईटला.
मामा, डोलवलचा डॅम कुठं आहे? डोलवल नाही, इथे एक डॅम कुठला?
उगावचा. हा.
हो, धरण कुठं आहे?
हे बघ, पोरं नेचर.
सो आता आम्ही आलोय कॅनल जवळ. गाडी तिथे क्लीन होतीये आणि बसली आहे मी इथे मस्त झाडाखाली. हा काय हवा सुटले, बापरे बापरे, खूप छान हवा चालली आहे. आज दिवस आमचा असाच फिरण्यात गेला आणि खूप मस्त वाटलं. काय क्लायमेट वाटतोय. पाली साईडला आहे ना, सुधागड पाली साईडला, तिथे तर एवढा भारी क्लायमेट झाला ना आणि मध्येच पाऊस आला हलका हलका, खूप सुंदर वाटत होतं. सो आता आली आहे मी कोलाडच्या इथे डॅमजवळ. मग इथे डॅमवरती बसू थोडा वेळ, फोटो काढू आणि मग निघू हायवेला जाऊ आणि थोडं खाऊ आणि मग घरी जायला निघू. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्याचा पण पार्ट 1 सुद्धा केला आहे, सो जाऊन एकदा चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा की कोण इथले आहेत, रायगडमधले, सुधागड पालीमधले कोण आहेत, त्यांनी कॉमेंट करून सांगा. आणि अजून कुठले प्लेस असतील ना असे व्हिजिट करायचे, हिडन जेम वगैरे, सो मला नक्की कॉमेंट करून सांगा, मी जाईल तिकडे. मला फिरायला खूप आवडतं. सो आता इथून पुढे 2 मिनिटावरतीच डॅम आहे तो.
कोणाला सगळे येतील ब्लॉगमध्ये.
<laughs> जिकडे तिकडे मे महिन्याचा एन्जॉय करतायत, नदीवर पोहतायत सगळे. पावसाळ्यात हा पूर्ण फुल होतो. हे दिसतंय स्टेअरकेस. इथून पहिले आम्ही त्या पुलावर जायचो, पण आता तिथे बंद केले. आणि पावसाळ्यात ही नदी इतकी भरते ना, म्हणजे हा डॅम फुल असतो, फुल भरलेला असतो. असं खाली खाली गेलेलं आहे. सो तुम्हाला जर का इथे यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला सांगेल ॲड्रेस कुठे आहे ते. म्हणजे आमची गाव इथेच जवळपास आहेत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही सारखं म्हणजे गावी आल्यावर नेहमी इथे येतो. सो नक्की कमेंट करून सांगा. सो इथे बघा आता काय आहे त्या झाडाच्या इथे. सो इथे आल्यावरती कोणी तिकडे जाऊ नका, इथलंच व्ह्यू एन्जॉय करा. बघा इथून वाट आहे जायला. हे इथून आहे ना खालून आम्ही असं उतरायचो इकडे आणि इथून इथून जायचो आणि तिथे ते दिसतंय ना, तिथून जंप मारली की तिकडे जायचो. छान वाटायचं.
कट्टे आहेत बसायला. तो निवांत इथे बसते मी, थोडं फोटो वगैरे काढते आणि मग जाऊ आम्ही, निघू. सो आता इथून निघते आहे मी. थोडे फोटो वगैरे काढलेत आणि बसलो, रिलॅक्स वाटलं एकदम मस्त. आता काय माहिती पावसाळ्यामध्ये येईल मी पुन्हा. खूप छान वाटलं, आज दिवसभर एन्जॉय केला मी. बघू आता, आता पुढे जाऊन थोडंसं खाऊ आणि मग निघू घरी जायला.
पडले मधले पडले असतील, आत जाऊन घेतले तर गोष्ट वेगळी.
सो आता आम्ही खांब क्रॉस केलाय आणि वाकणमध्ये गाईज आता आम्ही इथं थांबलोय जेवायला हायवेला. खूप भूक लागली. सो आधी जेवून घेऊ आणि मग बघू. आता आम्ही आलोय हॉटेलला, थोडंसं खातो आणि मग निघतो घरी जायला. सो आता जेवून झालोय आणि आम्ही निघतो आता घरी. चार्जिंग पण नाही फोनमध्ये, थोडंफार व्हिडिओ घेतले तर, नाहीतर मग ब्लॉग एंड करते. नागोठणा आला आणि ट्रॅफिक बघा किती लागलं. आता इथे बस स्टँड आहे आणि मी बसले इथे. छान वाटतंय, मस्त वाटतंय येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या बघत. हायवे आहे हा. सो बसले थोडा वेळ. सनसेट झालाय ना मस्तपैकी. सो आता मी हायवेला आहे आणि ब्लॉग इथेच एंड करते, कारण की काळोख होत आलाय आणि आता नॉनस्टॉप घरी जायचं आहे. सो व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.